मंजूर रस्त्याचे काम अन्यत्र सुरू, ग्रामस्थांची चौकशीची मागणी. पाथर्डी तालुक्यातील हनुमान टाकळी येथील ग्रामस्थांनी गंभीर आरोप करत उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. वसंत नाईक तांडा सुधार योजनेअंतर्गत सन 2024-2025 मध्ये पाडळी रोड ते दगडखैर वस्ती या रस्त्याचे खडीकरण मंजूर झाले होते. मात्र ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ठेकेदाराने मंजूर ठिकाणी काम न करता स्वतःच्या मर्जीने इतरत्र काम सुरू केले. ग्रामसेवकाने दिनांक 21 जुलै 2025 रोजी सदर काम तातडीने बंद करण्याचे आदेश दिले असतानाही काम सुरूच ठेवले गेले असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकरणी ग्रामस्थांनी यापूर्वीच गटविकास अधिकारी, उपअभियंता यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचे त्यांनी नमूद केले. ग्रामस्थांच्या मते मंजूर ठिकाणी काम न होता चुकीच्या ठिकाणी केलेले असूनही संबंधित अधिकारी आता सदर कामाचे MB recording करून ठेकेदाराचे बिल काढण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी उच्चस्तरीय चौकशी करून हे काम मूळ मंजूर ठिकाणीच करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर पुढील 8 दिवसात कारवाई झाली नाही तर 15 सप्टेंबर रोजी पंचायत समिती कार्यालय पाथर्डी येथे आमरण उपोषणाला बसणार आहेत. होणाऱ्या सर्व घटनांची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांवर असेल, असेही त्यांनी पत्रातून स्पष्ट केले आहे. याबाबत पत्रकारांनी चौकशी केली असता उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पाथर्डी यांनी मुलाखत देण्यास नकार दिला व सातत्याने टाळाटाळ केली. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये अधिकच रोष पसरला आहे. ग्रामस्थांची मागणी अशी आहे की ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून मंजूर रस्त्याचे काम मूळ ठिकाणीच करण्यात यावे, अन्यथा लवकरच मोठे आंदोलन उभे राहण्याची चिन्हे आहेत. प्रतिनिधी चंद्रकांत वाखुरे, पाथर्डी.
आमची एक प्रशासनाला विनंती आहे, वसंतराव नाईक तांडा सुधार योजनेची आम्हाला 10 लाख रुपये मंजूर झालेले असून सदर काम 125 दगडखैर वस्तीमध्ये 125 लोकसंख्या असताना हा जो निधी आहे हा ओपनमध्ये करण्यात आलेला असून तो हनुमान टाकळी ते आव्हाने B&C रोडवरती वापरण्यात आलेला आहे. तर तो सदर निधी जो आहे तो आमच्या 125 जिथं वस्ती आहे आमची त्या वस्तीमध्ये वापरण्यात आलेला नाही. तर सदर प्रश्नाला विनंती आहे आमची की तो निधी त्यांनी स्वतः समक्ष पाहणी करून तिथं वस्ती नसताना सुद्धा B&C मध्ये तो निधी वापरण्यात आलेला आहे, त्यामुळे आम्हाला त्वरित न्याय मिळावा. आणि ग्रामपंचायतमध्ये 9ची बॉडी असताना 4 सदस्यांचा ठराव मंजूर करून केलेला आहे, ती सुद्धा पाहणी करून, कारण संख्याबळ असताना कमीत कमी 7 सदस्यांच्या सह्या पाहिजेत.
आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही समाज कल्याण ऑफिस समोर 25 तारखेला उपोषण केलं जाईल.
माझे नाव प्रतीक्षा संजय दगडखैर. मला पावसामुळे रस्त्यावरून जाताना खूप चिखल असल्यामुळे माझी सायकलही रस्त्यावरून जात नाही. पायी पायी जातानाही सुद्धा 1.5 किलोमीटर असते फक्त, परंतु तरीही माझी चप्पल सुद्धा त्या चिखलामध्ये फसते. आणि आता आम्हाला जाण्यासाठी रस्ता करून द्यावे ही माझी विनंती.
हनुमान टाकळी ग्रामपंचायतची सदस्य आहे. आमच्या इकडे रस्ता आलेला होता, तो आम्ही ग्रामपंचायत सदस्य असून आम्हाला विश्वासात न घेता तो रस्ता केलेला आहे. आमच्या ठरावावर सही पण नाही आहे. आमच्या इकडे पावसाळ्यात खूप चिखल होतो. आमची मुलांना खूप अडचण होते शाळेत जाण्यासाठी. आमचे सर्वच नागरिक खूप चिखलामध्ये येताना त्यांना खूप त्रास होतो. इकडे जर हा रस्ता नाही झाला तर आम्ही ना उपोषणला बसणार आहेत.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.